लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजी ब्रिगेडच्या वतीने गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या आश्रमासमोर आंदोलन छेडणार. संभाजी ब्रिगेडचे प्रफुल्ल वाघ यांची पत्रकार परिषद घेऊन दिला इशारा. बातमी येत आहे nashik येथून. बीड येथील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरण आणि श्रीमती सारिका बाबूराव सोनवणे यांची फसवणूक करून वारंवार अत्याचार करणारे अक्काच्या अक्काचा अक्का म्हणजेच अण्णासाहेब मोरे उपाध्ये गुरुमाऊली यांच्याविषयी पुरावे पत्रकार परिषदेमध्ये सादर करून वाल्मिक कराड यांच्यासह अण्णासाहेब मोरे आणि बडे राजकीय नेत्यांचा सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे संबंध असून या दोन्ही प्रकरणाला न्याय मिळावा म्हणून प्रफुल्ल वाघ यांनी nashikच्या शासकीय विश्रामगृह येथे नुकतीच पत्रकार परिषद घेऊन त्या संबंधित पुरावे प्रसार माध्यमांपुढे सादर केले. या दोन्ही प्रकरणांना न्याय न मिळाल्यास संभाजी ब्रिगेडच्या वतीने गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या आश्रमासमोर आंदोलन छेडण्यात येईल अशी प्रतिक्रिया प्रफुल्ल वाघ यांनी प्रसार माध्यमांना दिली. यावेळी संभाजी ब्रिगेडचे विकी गायधनी, नितीन काळे, अनिल आहेर, मंगेश पाटील, अमोल जाधव, अक्षय आठवले, निखिल झाळुंके, लकी बावस्कर यांच्यासह महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
चंद्रकांत मोरे, त्यानंतर गुरुमाऊली.
नाही, एक वर्ष का लेट झालं तुम्हाला पत्रकार परिषद घ्यायला? एक वर्ष का लागलं?
सांगतोय, तेच सांगतोय का गेली एक वर्ष आम्हाला दबाव होता आणि आता दबाव कोणाचा होता हे विचारत असेल तर सरळ सरळ नाव घेऊन सांगतो. गुरुमाऊलींच्या माध्यमातून गृहमंत्र्यांचं नाव घेतलं जात होतं आणि धनंजय मुंडेंचं नाव घेतलं जात होतं आणि त्यांच्या दबावावर आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून, असे एकच स्तर नाहीये, वेगवेगळ्या माध्यमातून पोलीस प्रशासनाचा देखील वापर त्यांनी केला. आणि आमचा हा आरोप आहे की गुरुमाऊलींनी आम्हाला त्या प्रकरणामध्ये एक वर्ष त्या महिलेचा केस झाल्यानंतर सुद्धा आम्ही त्या प्रकरणाचा विषय बाजूला गेला होता, कारण ती महिला आमच्याकडे नव्हती, कारण त्या महिलेला यांनी गहाळ केलं होतं. गहाळ केल्यानंतर जो त्या केसमधला फिर्यादी विनोद थोरात, जो विनोद थोरात आमचा सहकारी म्हणून त्यांच्या कार्यालयापर्यंत आला होता, त्यांना सांगितलं होतं की तुम्ही, त्यांनी मला चंद्रकांत मोरेंनी विचारलं होतं का आपण याच्यातनं मध्यम मार्ग काय काढायचा, म्हटलं तुम्ही एक समाजाला एक वेगळा मेसेज द्या. गुरुमाऊलींनी तिला पत्नी म्हणून जर स्वीकारलं, त्या महिलेला विधवा म्हणून तिचं विधवापण जर घालवलं तर एक समाजात वेगळा मेसेज जाईल, तर गुरुमाऊलींचं श्रद्धास्थान असलेलं सगळे लोक त्यांना अजून अधिक प्रमाणात मानतील. म्हणून आम्ही गुरुमाऊलींना देखील विनंती केली होती स्वीकारावं अशी आम्ही त्यांना विनंती केली होती. त्यानंतर त्यांनी ज्या कुरघोड्या चालू केल्या त्या दबाव तंत्राला आम्ही कुठेतरी बळी पडलो होतो. आणि तृप्तीताईंच्या रूपानं आम्हाला कोणीतरी पाठीशी उभं राहणार आहे. आमची चळवळ तर निश्चित आमच्या पाठीशी आहे, पण तृप्तीताईंच्या माध्यमातून एक महिला पुढे आली, त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्यासोबत उभं राहिलो.
चळवळीचे बाकीचे पदाधिकारी,
संभाजी ब्रिगेडचेच पदाधिकारी आलेले आता या पत्रकार परिषदेला.
बाकीचे महत्वाचे अजून काही लोक नाही दिसत.
नाही, काही लोक त्याचं कारण असं आहे का ते लोक पण घाबरलेल्या अवस्थेत आहे.
काही लोकांचं नाव नाही घ्यायला लावलंय तुम्हाला, काही लोकांचे नाव नाही घेते तुम्ही.
हा हा नाही, काही लोकांचे नाव न घेण्याचं कारण असं आहे, पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी नाव घ्यायला बंदी केलेली आहे आम्हाला. मला स्वतःला इथे येताना त्यांनी 4 वेळा फोन करून सांगितलं आमचे नाव घेऊ नका म्हणून, कारण ते पण घाबरलेले.
आता पत्रकार परिषद घेण्यापूर्वी तुम्हाला काही लोकांनी दम दिलाय,
नाही, दम वगैरे नाही दिलेला. आमच्या चळवळीचा काही सहकाऱ्यांचा फोन आला होता, त्यांनी विचारलं मला की आपण पत्रकार परिषद घेताय, कुठल्या विषयावर घेताय.
मग वेळ का झाला पत्रकार परिषद?
मी त्यांना सांगितलं का असा एकंदर विषय आहे, आपल्या भावाची हत्या झाली आणि त्या गुन्हेगाराला त्यांनी ज्या आश्रमात ठेवलं त्याच्याबद्दलचे माझ्याकडे काही पुरावे ते मी पत्रकारांना सादर करणार आहे. आणि नाव घेऊन सांगतो, आमचे गणेश कदम आणि करण गायकरांचा मला फोन आला, त्यांनी सांगितलं की प्रफुल्ल तू कुठल्या विषयावर पत्रकार परिषद घेतोय हे मला सांग. आणि त्यांनी आम्हाला विरोध केलेला नाही, त्यांनी सांगितलं तुमची इच्छा आहे तुम्ही पत्रकार परिषद घ्यायची, तुम्ही पत्रकार परिषद घेऊ शकता.
याच्या मागे आता तुम्ही काय साध्य करणार आहे पत्रकार परिषद?
पत्रकार परिषद घेऊन साध्य करण्याचं हे कारण असं का आजपर्यंत हे डॉक्युमेंट कोणापर्यंत झाले नव्हते.
नाही, विषय असा आहे, तुम्ही ज्या कामासाठी पत्र
कराडांचा विषय असा आहे का 15 आणि 16 तारखेला ज्या गुरुमाऊलींनी त्यांना आश्रय दिला होता त्यांचा आणि वाल्मिक कराडचा थेट संबंध आहे. कारण या प्रकरणामध्ये सुद्धा वाल्मिक कराडनी मध्यस्थी केली होती आणि त्यांनीच आम्हाला सांगितलं होतं चंद्रकांत मोरेंनी का वाल्मिक अण्णा कराड आणि धनंजय मुंडे हे तुम्हाला इथं या प्रकरणात तुम्ही पुढे काही गेले तर तुम्हाला हे दमदाट्या करतील किंवा आम्ही त्यांची यंत्रणा वापरणार, अशा पद्धतीचं माझं चंद्रकांत मोरेंनी आम्हाला धमक्या दिलेल्या आहेत. चंद्रकांत मोरे म्हणजे गुरुमाऊलींचे
त्याचे काही पुरावे आहे का?
काय पुरावे आहे का त्याचे?
त्याचे काही पुरावे, कम्युनिकेशनचे काही पुरावे आहे?
कसे काय
नाही पुरा तेच सांगतो, जेव्हा जेव्हा त्यांनी आम्हाला मेसेज पाठवले ना, जेव्हा जेव्हा त्यांनी मेसेज पाठवले आणि ते कुठल्या ना कुठल्या नेत्याच्या माध्यमातून येत होते.
मग कसे मेसेज कसे येत होते?
कसे मेसेज आहे, फोन रेकॉर्डिंग आहे?
तेच सांगतो का त्यांचे प्रतिनिधी येत होते.
कोणाचे नाव तर असेल,
गिरासे नावाचा त्यांचा प्रतिनिधी आहे, नाही पूर्ण नाव नाही माहिती मला, पण गिरासे म्हणतात त्यांना.
काय नाव, पूर्ण नाव तर घ्या.
ते गिरासेंनी पण आम्हाला हा
कोणत्या पक्षात येते, कोणत्या पक्षात आहे गिरास?
पक्षात नाही येते, पक्षात नाही, पण त्यांनी असं सांगितलं का हे फडणवीसांच्या संबंधित माणसं आहेत. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं धनंजय मुंडेच्या संबंधित माणसं आहेत.
आता विषय सोनवणेचाच आहे की वाल्मिक?
नाही, वाल्मिक कराड आणि सोनवणे कारण असं का माझ्याकडे त्याच्या संबंधित काही पुरावे म्हणून सोनवणेंचा विषय आला, सारिका बाबूराव सोनवणेंचा, जे गुरुमाऊलींनी त्या महिलेवर अन्याय अत्याचार केले त्या संदर्भातला. आणि दुसरा जो विषय होता तो मस्साजोगचं जे प्रकरण झालं ते वाल्मिक कराडला त्यांनी 2 दिवस ठेवलं होतं, म्हणून हे दोन्ही विषय एकत्र घेऊन या ठिकाणी बसलेलो आहे. आणि काल पत्रकारांना आपण त्या पद्धतीचे मेसेज पण टाकले.
नाही नाही नाही. हां, तुम्ही जे वाल्मिक कराडांचा मेसेज टाकला त्यावरती तुमचं एवढंच म्हणणं आहे का फक्त फक्त ते 2 दिवस इथे होते बुवा?
काय काय 2 दिवस होते आणि त्यांचा त्यांचा संबंधाने असं खंडन केलं ना काल गिरीश आपल्या बाबासाहेब मोरेंनी, तर त्यांचं खंडन म्हणून आम्ही सांगतोय का त्यांचा त्यांचा थेट संबंध आहे.
हां.
तुमच्यावर दबाव यंत्रणा राबवली त्यावेळेस तुम्ही पोलिसात काही तक्रार
नाही, तक्रार नाही दाखल केलेली का याची नोंद तुम्ही घ्यावी अशा पद्धतीचे आम्ही पत्र दिलेलं होतं.
तुमच्यावरती दबाव येतो असं तुम्ही
हो, पोलिसांना सांगितलं होतं, पण विषय एवढाच होता का आम्ही पत्र दिलेलं नव्हतं. आम्ही किरण कुमार चव्हाण जे ACP आहेत त्यांना आम्ही किरण कुमार चव्हाणांना भेटून सांगितलं होतं.
आता तुम्ही म्हणले का?
इथं मला आता आमच्या सहकार्यांनी सांगितलं की तू इथं येऊ नको म्हणे, त्या मोरेंनी काही पोलीस पाठवले म्हणे.
बरं का प्रफुल्ल भाऊ, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का जे सारिका सोनवणे आणि जे महिला जे अण्णासाहेबांचे जे प्रकरण झालं त्याच्यात त्यावेळी धनंजय मुंडे जेव्हा कृषी मंत्री त्यांनी थेट हस्तक्षेप केला.
हो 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 हो, त्यांचा थेट संबंध आहे.
नाही, खुल्लं बोला ना, काय नेमका हस्तक्षेप?
नाही, तुम्ही मला प्रश्न विचारा, मी थेट बोलतो.
मोकळं बोला ना.
बोला बोला, काय केला होता हस्तक्षेप?
तुम्ही जे काय ना, तुम्ही काही गोष्टी ना लपवून बोलताय,
हा,
अजिबात
लपून बोलू नका, जे
स्पष्ट होत नाहीये.
त्याच्यापेक्षा तुम्ही मोकळं मोकळं जर बोलले ना, मला कसं
आहे ते खुल्लं बोला ना.
अजिबात कुठलाही विषय कुठल्याही विषयाला बगल न देता
आहे, आमचा समाज
भाऊ,
तुमच्या पत्रकारांसमोर मी समोर
तुम्ही
तुम्ही ना आपलं तुम्ही जे
असतो.
एक वर्ष
वाल्मिक कराडाच्या संदर्भात आहे ना, तो पहिले क्लिअर करा तुम्ही.
हा बर, आता
असं
तुमचं काय आहे त्याच्यामध्ये धनंजय मुंडे, गुरुमाऊली, वाल्मिक कराड ती आम्हाला करा.
एक एक विषय क्लिअर करा. एक तर सारिका सोनवणे विषय क्लिअर करा आणि
काही आर्थिक व्यवहार
आपण सुरुवातीला वाल्मिक कराड हा विषय घेऊ,
गुरु मुंडे क्लिअर करा. हा
हा, कारण तो महत्वाचा आहे.
सुरुवातीला वाल्मिक कराड हा विषय घेऊ, त्यानंतर सारिका बाबूराव सोनवणे या विषयाकडे जाऊ.
हा ठीक आहे.
सर्वात प्रथम तृप्तीताई देसाई यांनी जो आरोप केला का 15 आणि 16 डिसेंबरला वाल्मिक कराड त्र्यंबकेश्वरच्या दिंडोरीच्या आश्रमामध्ये होता. मग तो आश्रम कुठला? तर गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे, श्रीराम खंडेराव मोरे यांचाच आश्रम. आणि 15 आणि 16 तारखेचे CCTV footage पोलिसांनी घ्यायला पाहिजे होते. त्यानंतर एक महिना उलटून गेलाय. एक महिना उलटून गेल्यानंतर आमचा गृहमंत्र्यांना प्रश्न आहे की एवढे सगळे पुरावे उपलब्ध असताना सुद्धा तुम्ही त्याला अटक का, आणि त्याला अटक का झाली नाही, त्याला अटक का झाली नाही? आणि दुसरी गोष्ट का याच्यात यांचे लागे बांधे कसे ते सांगतो. कृष्णा चाटे हा फार छोटा आरोपी, पण यांचा जो वारंवार धस साहेब जे सांगताय आकाचा आका आकाचा आका, तर आम्ही पण सांगतो आकाच्या आकाचा आका म्हणजे हाताचा शोध न घेता मेंदूचा शोध घेणं जास्त गरजेचं आहे. तर हा त्याचा सह आरोपी होणं पण तितकाच गरजेचा विषय वाटतो. त्यामध्ये प्रामुख्यानं धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे आता धनंजय मुंडे जरी आता बाजूला असले पण फडणवीसांनी त्यांचा राजीनामा देखील घेतला नाही. अजित पवारांची तेवढी जबाबदारी आहे, एकनाथ शिंदेची तेवढी जबाबदारी आहे. हे कृषी मंत्री असताना यांनी काय काय कुदबे केले हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आपले माध्यम प्रतिनिधी पण सांगता ही गोष्ट. म्हणून आमचा असा थेट आरोप आहे का गुरुमाऊलीला या प्रकरणाशी संबंधित ठेवून गुरुमाऊलीचा देखील तिथं सहआरोपी केलं पाहिजे. आमच्या भावाची हत्या त्या ठिकाणी झालेली. आणि हो
प्रफुल्ल भाऊ, एकच मिनिट, तुमचं असं म्हणणं आहे का गुरु माऊली म्हणजे आकांक्षा आका आहे गुरु माऊली?
हो 100% नाव घेऊन सांगतोय मी. धस साहेबांसारखं त्यांना राजकीय काही ते राजकीय गोष्टी असतील त्यांच्या म्हणून ते बोलत नसतील, मी थेट सांगतोय आकाच्या आकाचा आका गुरुमाऊली
काही आर्थिक संबंध आहे का दोघांचे?
100% यांची देवाणघेवाण आता. आणि त्या प्रकार म्हणजे आता या प्रकरणाची आर्थिक देवाणघेवाण आहे की नाही निश्चित माहिती नाही, या प्रकरणावर मी निश्चित सांगू नाही शकणार, म्हणजे आम्ही काय हवेत गोष्टी करणार नाही. पण यांचे लागे बांधे फार पूर्वीपासून आहेत आणि यांच्या इथले जे काय प्रकरण असतील, जे काळे यांचे जे काय काळे गोरे धंदे याच्यात धनंजय मुंडेंचा सहभाग असतो.
आणि त्या प्रकरणात सुद्धा म्हणजे आता आपण सारिका सोनवणेबद्दल बोलू. सारिका बाबूराव सोनवणे 3 ऑक्टोबर 2023ला आमच्याकडे आली. त्याच्यानंतर 8 दिवसांनी आम्ही गुरुमाऊलीच्या मुलाला भेटलो, त्यांच्या त्र्यंबकेश्वरच्या आश्रमात जाऊन भेटलो. त्यांना आम्ही सगळी झालेली घटना सांगितली. त्यांना सांगितलं त्या महिलेने आमच्याकडे काही कागद दिलेले, ते कागद त्यांना दाखवले, त्याच्यावर त्यांचं समाधान झालं. त्याच्यानंतर त्यांनी विचारलं मला मध्यम मार्ग सांगा. मध्यम मार्ग सांगितल्यानंतर आमचे 4-5 सहकारी होते, त्यांनी सांगितलं मध्यम मार्ग याच्यात फक्त एकच का तुम्ही तिला आई म्हणून स्वीकारलं पाहिजे आणि तुमच्या बापाने तिला बायको म्हणून स्वीकारलं पाहिजे, समाजात एक वेगळा मेसेज जाईल. पण यांनी त्याच्यात टाळाटाळ टाळाटाळ करत करत त्याच्यानंतर त्यांनी काय केलं की आम्ही या प्रकरणाचा जास्त फॉलोअप त्यांचा घ्यायला लागलो आणि कधी समक्ष भेटून किंवा कोणाच्या ते गिरासे होते त्यांच्या माध्यमातून भेटण्याचा प्रयत्न केला. अनेक वेळा आम्ही काही माध्यम प्रतिनिधींना पण मी 2-3 माध्यम प्रतिनिधींना देखील सांगितलं होतं का त्यांचे कसे कॉन्टॅक्ट होईल बा आणि त्या महिलेला न्याय द्यायचा. त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, त्या महिलेने आर्थिक त्यांच्याकडे काही मागणी केली अशा पद्धतीचं त्यांनी समोर आणलं. आणि जर त्या महिलेचा आरोप गुरुमाऊलीवर होता थेट, तर निंब शिरसाट नावाचं प्रकरण आलं कुठून?
पण ते पुढे का नाही आलं?
मग तेच सांगतोय का यांनी सगळी स्वतःची यंत्रणा सरकारमधले काही लोक वापरून, पोलीस प्रशासन वापरून यांनी हे प्रकरण दाबलं.
पण मग ते आता तुम्ही बोलताय ते याच्या आधी का नाही बोलत?
त्याचं कारण आहे ना सर, आम्ही आतापर्यंत तेच सांगतोय, आम्ही दबावाला बळी पडलो होतो हे तुमच्या माध्यमांसमोर कबूल करतोय. आम्ही हे माध्यमांसमोर का कबूल करतोय की आतापर्यंत त्यांनी एक वर्ष आम्हाला अशाच पद्धतीचा धाक दाखवून, कदाचित बघा इथं बसलेल्या प्रत्येकाला तुम्ही माध्यम प्रतिनिधी जरी असले तरी तुम्हाला देखील कुटुंब आहे, मला देखील कुटुंब आहे, तर त्याचाच आम्ही कुठेतरी धाक बाळगून होतो का यांनी कुठेतरी आमचा घातपात करायला नको. आणि या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना ही गोष्ट माहिती आहे. अनेक वेळा हे सहकारी सुद्धा बोलले का आपण एकदा कुठेतरी त्या फोनापर्यंत गेलो पाहिजे, आपण ती पत्रकार परिषद घेऊन तो विषय त्या पत्रकारांच्या स्वाधीन तो केला पाहिजे. पण वारंवार तशाच पद्धतीच्या गोष्टी येत असताना मी तर एकटा टार्गेट होईल या अनुषंगानं ही गोष्ट मला माहीत होती, म्हणून मी आता तुमच्या पत्रकार बांधवांसमोर हे सगळं क्लिअर सांगतोय.
या पुढची काय भूमिका आहे आता संभाजी ब्रिगेडची?
आता यानंतरची भूमिका ही राहील का आता हे प्रकरण आम्ही तुम्हाला देतोय, या प्रकरणातनं जर का आता तुमच्या माध्यमांमधून त्यांना जर अक्कल आली, तर त्याच्यानंतर कमीत कमी देवेंद्र फडणवीस त्याच्यातून बोध घेतील, त्या धनंजय मुंडेचा राजीनामा घेतील आणि यांच्यावर कार्यवाही करतील. आणि जर कार्यवाही नाही झाली तर संभाजी ब्रिगेड तीव्र स्वरूपाचं आंदोलन त्यांच्याच दालनासमोर करू. आम्हाला आता तिथं गोळ्या लागल्या तरी चालतील, कारण आमच्या मागे कोणीतरी उभं राहणार निश्चित आहे, याचा विश्वास आम्हाला पटलेला आहे.
आश्रमात जाऊन आपण आंदोलन करणार
तुम्ही आता सांगितलं का आमच्यावर दबाव होता.
कुटुंबातलं 3 मुलं आणि गुरुमाऊली स्वतः यांनी विविध प्रकारचे मेसेज लोकांपर्यंत पोहोचवून आमच्यापर्यंत त्या बातम्या आणायच्या आणि आम्हाला दहशतीत ठेवायचं. आम्हाला 3 ते 4 वेळा ते भेटले सुद्धा, त्यांनी समोर गेल्यावर त्यांचं रूप वेगळं असतं. आमची पाठ फिरल्यानंतर त्यांनी त्यांच्या यंत्रणा हलवायला सुरुवात केली का सरकार सुद्धा त्यांचं ऐकतं, अशा पद्धतीचं आजपर्यंत आम्ही ऐकलेलं आहे.
आता.
गुन्हेगाराला पाठीशी घालणं ते कुठेतरी निषेधार्ह आहे. 15-16 तारखेला तो तुमच्या आश्रमात होता आणि 17 तारखेला तो तिथून बाहेर पडला आणि काल गुरुमाऊलींच्या सुपुत्रांनी अशी बातमी आपल्या माध्यमांमध्ये दिली की तो दर्शनासाठी आला असेल, आम्ही नोंदी त्याच्या ठेवत नाही. मला एक खरं सांगा गुरुमाऊली, तुमचं त्र्यंबकेश्वरचा आश्रम असेल किंवा तुमचा दिंडोरीचा आश्रम असेल, तिथं फिरण्यासाठी 2 दिवस लागतात का हो? हा आमचा प्रश्न आहे. आणि सारिका बाबूराव सोनवणे आता प्रकर्षानं घेण्याचा मुद्दा हा, तृप्तीताई देसाई यांना संभाजी ब्रिगेडचं समर्थन आहे. संभाजी ब्रिगेड nashik त्यांचं समर्थन करते. त्यांनी केलेली एक एक बातमी त्या ठिकाणी सत्यप्रतेवर त्यांनी सांगितलेली आहे, त्यांच्यापर्यंत वस्तू देखील पोहोचलेल्या आहे, म्हणून त्यांनी सत्यकथन त्या ठिकाणी केलेलं आहे. माझा देखील तृप्ती देसाईंना फोन झालेला आहे. तृप्ती देसाईचं आम्ही अभिनंदन केलं. गेली 1 वर्ष आम्ही पोलीस प्रशासनाला देखील सांगत होतो की या प्रकरणात जातीनं लक्ष घाला. माझ्याकडे काही डॉक्युमेंट उपलब्ध आहेत, हे मी तुम्हाला पत्रकार परिषदेनंतर सगळ्या पत्रकार बांधवांना देणार आहे. याच्यामध्ये अंकुश शिंदे त्यावेळेसचे तत्कालीन CP आणि पंचवटी पोलीस स्टेशनचे PI Anil Shinde साहेब हे त्या ठिकाणी होते. त्या महिलेनं तक्रार गुरुमाऊलीवर केलेली होती. आज ती महिला nashikमधून गहाळ झालेली आहे. त्या महिलेवर खोटे गुन्हे दाखल करून निंबा शिरसाट नावाचं काल्पनिक चित्र बनवून, व्यक्ती जरी खरा असला निंबा शिरसाट तरी काल्पनिक गोष्टी बनवून त्या महिलेवर खंडणीचे आरोप करून तिला जेरबंद केलं होतं. अनेक खोट्या केसेस त्या महिलेवर दाखल झाल्या होत्या. आणि आता मला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगतो, आमच्या संभाजी ब्रिगेडच्या कोणाच्याही जीविताला काही झाल्यास त्याला पूर्ण मोरे कुटुंबीय जबाबदार राहणार आहे. त्याची 3 पोरं आणि गुरुमाऊली हे त्याला जबाबदार असणार आहे. स्वामी समर्थांचे भक्त असलेल्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. या गुरुमाऊलीवर कोणी विश्वास ठेवू नये. आता हे बघा तुम्ही, 19/10/2023 ला दिलेलं हे पत्र आहे पंचवटी पोलीस स्टेशनला. 24 तासाच्या आत महिला तिथं तक्रारदार असताना 24 तासाच्या आत गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, तो गुन्हा दाखल झालेला नव्हता. त्यानंतर तिला खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवून आज सारिका बाबूराव सोनवणे कुठे आहे आम्हाला देखील माहिती नाही. ती फक्त माऊलींनाच माहीत असेल आणि त्यांच्या 3 सुपुत्रांना माहीत असेल. म्हणून आम्हाला हे पुढे जाऊन सांगायचं आहे, इथं कोणाच्या जीविताला काही झालं त्या मोरे कुटुंबीय जबाबदार राहणार आहे. त्यानंतर मी सीतांना, कर्णिक साहेबांना त्यावेळेच्या तातडीनं त्यांची बदली झाली अंकुश शिंदे सरांची. ही कुठल्या प्रकरणावर झाली हे माध्यम प्रतिनिधींनी देखील शोधणं गरजेचं आहे. हे पत्र मी दिलेलं होतं संभाजी ब्रिगेडच्या नावानं, याच पत्राचा आधार घेऊन त्यानंतर मी पत्र पलटतो. या पत्रानंतर त्या महिलेनं आमच्याकडे दिलेलं कथन केलेलं सर्व पत्र आमच्याकडे उपलब्ध आहे. तिची स्वाक्षरी देखील यावर आहे.
त्यानंतर काही माध्यमांमध्ये या बातम्या छापून आल्या होत्या. या बातमीमध्ये महिला कृषी सहाय्यकाचे अखेर निलंबन. आता गुरुमाऊलीचा म्हणजे आकाच्या आकाच्या आकाचा या प्रकरणाशी कसा संबंध आहे हे मी या ठिकाणी नमूद करतो. दाखल झाल्यानंतर आणि ते देखील धनंजय मुंडेच्या सहकार्याने केलं, कारण त्यावेळेसचे कृषी मंत्री तत्कालीन धनंजय मुंडेच होते, हे आपल्याला प्रकर्षानं सांगायची इच्छा आहे. आज हे सगळं खुलासा करण्याचं कारण आमच्याकडे जे जे साधन उपलब्ध आहे ते ते साधन आम्ही माध्यम प्रतिनिधींना देत आहोत. याच्या माध्यमातून आपल्याला चौकशीच्या खोलापर्यंत जाण्यास मदत होईल, तृप्तीताई देसाईंना देखील याची मदत होईल. आणि ज्यांना कोणाला वाटत असेल का गुरु माऊली धुतल्या तांदळासारखे स्वच्छ आहेत, त्याच्यासाठी तुकाराम महाराजांनी फार सुंदर एक काव्य रचलेलं आहे. ऐसे कैसे झाले बंधू कर्मकर्मी म्हणती साधू, अंगा लावणे राख डोळे झाकून करती पाप, तुका म्हणे सांगू किती जळो तयाची संगती, नाताळाचे काठी हनुमाती. आम्ही तुकाराम महाराजांचे वारकरी आहोत, अशा भोंदू बाबांना आम्ही खतपाणी घालणार नाही. पण आम्हाला या प्रकरणामध्ये ती सानुका बाबुराव सोनवणे मराठा क्रांती मोर्चाचं आंदोलन चालू असताना संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांना भेटायला छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर ती आली आणि तिने ही सगळी कथन केलेली घटना ही सगळी आम्हाला सांगितली. त्यानंतर ते पत्र तिने आम्हाला दिलं. या सर्व घटना आम्ही ऐकल्यानंतर अवाक झालो, कारण इतकं मोठं एम्पायर एखाद्या धर्मपीठावर बसलेला माणसाचा असल्यानंतर त्यांनी अशा पद्धतीचं विकृत काम करणं हे कुठेतरी शोभनीय नाही. आमच्यावर देखील वेगवेगळ्या पोलिसांची नावं सांगून, गृहमंत्र्यांचं नाव सांगून, फडणवीसांचं नाव सांगून, धनंजय मुंडेंचं नाव सांगून आम्हाला वारंवार त्रास दिलेला आहे या व्यक्तीनं. एक वर्ष गेली एक वर्षापासून यांनी सातत्याने आम्हाला छळलेलं आहे. आम्ही कामधंदे सोडून दबाव तंत्र यांच्या दबाव यंत्रणेखाली आम्ही वावरत होतो. पण तृप्तीताई देसाईंच्या रूपानं एक जिजाऊ शिवराय, जिजाऊ सावित्री रमाई आणि अहिल्यामाईंची लेक म्हणून ती पुढे आलेली आहे. आम्ही त्यांना ज्या या प्रकरणात जी जी मदत लागेल ती ती करणार आहोत. आमचं आपल्या माध्यमांमधून विनंती आहे की या प्रकरणाच्या खोलापर्यंत आपण गेलं पाहिजे. आणि आत्ताची पत्रकार परिषद घेण्याचं प्रमुख कारण असं, या पत्रकांमध्ये तुम्हाला सर्व आम्ही जे जे खुलासे करणार आहोत त्याचे सगळे डॉक्युमेंट या ठिकाणी उपलब्ध आहे. ते तुम्हाला आम्ही सर्व या पत्रकार परिषदेनंतर देणार आहोत. आपल्या माध्यम प्रतिनिधींना काल अनेक तुमच्या माध्यम प्रतिनिधींनी देखील प्रश्न विचारले गुरुमाऊलींच्या सुपुत्रांना. त्यावेळेला त्यांनी सांगितलं 21व्या शतकाचा आधार घेऊन का ग्लोबल आपण जात असताना आता कोणीही कुठल्याही टेक्नॉलॉजीचा वापर करून कशाही पद्धतीच्या बातम्या बनवतं किंवा कशाही पद्धतीचे व्हिडिओ ऑडिओ व्हायरल केले जातात. आम्हाला इतका दबाव यंत्रणा त्यावेळेला वापरली, प्रचंड दबाव यंत्रणेमध्ये आम्हाला वावरल्या गेलो. आणि आमच्या काही प्रमुख आमचे साथीदार देखील आहेत, त्यांचे नावं घ्यायला मला त्यांनी सांगितलं होतं की आमचे नावं त्या पत्रकार परिषदेत घेऊ नये, म्हणून त्यांचे नाव मी इथं घेत नाही. पण संभाजी ब्रिगेडच्या वतीने ही पत्रकार परिषद आम्ही घेत आहोत. याला वाचा कुठेतरी फुटावी आणि आमच्या मनाचं आत्मिक समाधान व्हावं, कारण मी स्वतः या विवंचनेतून गेली एक वर्ष जात आहे, म्हणून आपल्या सर्वांसमोर मी ही भूमिका मांडत आहे. या पत्रकाच्या माध्यमातून मी तुम्हाला ही सर्व माहिती पुरवत आहे. आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता.
ही महिला आपल्याकडे.
रिपब्लिकन वार्तासाठी विशेष प्रतिनिधी अनिल केदारे, nashik.